काय ग या कुकरामध्ये काय आहे? वास येतोय छान छान.
भाता
आणि त्यात कोलंबी टाकली आहेस? हा दिमाग बघितलं मग माका वासाना कळता बरोबर.
नाक तुझा भारी आहे मग.
<laughs>
कोण होल्ड वर गेला माका काय समजतच नाही. दीपका गेला की जिओवाले गेले, हे गेले. अरे होय दाबलंय बाबा, हिरड तीन दाब तीनच दाबत. प्रतिसाद दिला नाही कसा?
व्हिडिओ तरी ओपन कर.
अरे थांब रे जरा, इकडे करपणार आहे.
अरे इकडे मी 2 तास घालवलेत खाली.
2 तास घालवले आहेत पण इथे करपला की काय नाही ते.
मी आहे ना, हम आहे ना.
तू नको हम नाही, मगाशी हम होतंय म्हणून कम झालं ते.
कम झाले.
चल पटापट वाढ.
हा मशीन नाही हा.
तुका एवढा लवकर पाठवलं ताबक टवळा काढल्या माशाचा ताबक बरोबर नाही तुका जमत कोटिंग करू.
लागला नाही वाटते. तू तळ तळ तोंड जिबली फास हा तुझी, असे पकडीन दात धरू.
फोडणीचा भात म्हणून कोलंबी भात म्हणून सांगून फोडणीचा भात घातल्या ना.
कोलंबी भात
आवशे जेवण कसं झाला?
मस्त आहे.
जेवण झालं सुद्धा?
नाही ताबक मस्त आला म्हणून भात वाढता.
मग आज तुम्ही मेनूच काय काय आता तो मेनू सांगितलंच ना.
माका काय इकडे आज आम्हाला मेनू होता पाडे होते, वाचन होत.
अरे
मामी असते तर.
मामी असं काय केलं असता?
मम्मीची आठवण होता की.
ढसा ढसा रडता जेवताना, मन जायत नाही पोरग्याचे.
हा तर मित्रांनो आता रात्रीचे हे बघा किती 9:30 वाजलेत आणि आता आम्ही चाललो आहोत पूनमकडे.
अरे ऐतेच मारले की ना असं डोळ्यावर पडतं ते, म्हणून एवढे मार.
पुणग्याचा इत्ता का एवढा झालेला असा तसा <clears throat> झालेला असात.
पायाखाली बघित चलतात त्यांका नंतर सांगाय वाट डेंजर.
भूक लागली आहे मरणाची. अरे होय बाहेर प्लान होतो तो काय झाला? लाईटी बिटी बंदच केल्या ना ती. आम्ही तिथे अनाऊन्समेंट केली की एवढंच झालं असेल, आता मी डायरेक्ट जेवायला चाललो आहे ताटावर बसा.
अरे मला 10 हात आहेत ना, कसं पटकन होईल.
काय तुझ्या हाताखाली 10 माणसांचं काम करणारा गडी ठेवलं आहे एवढा.
10 माणसं काय ना हो. ठेवलेलो गडी.
10 माणसांचं काम करू शकतो तो एकटा.
नशीब नाही चांगला.
काय तुला सांगायचं.
आणि किती माणसांचं काम करू शकतो?
वाव ट्राय करतेस, छानच. शिटीच्या इथून वास येतोय. <laughs> छान छान. काय आत कोलंबी दिसत आहेत हा ग.
नाक तुझा भारी आहे मग.
<laughs> व्हिडिओ बघ केवढं वेळ झालो लागले, 9:30 वाजले व्हिडिओ जाऊ.
खायचे
ये इधर सुरमई मॅरिनेट कर रही है अभी हम.
खायचे खायचे व्हिडिओ
थांब, जिओ वाल्यांचा फोन नंबर आहे आधी लावतो फोन.
मग व्हिडिओ अपलोड हो.
ठीक आहे, आता नेटच माझा नेट चलत नाही आहे.
नेटच चलत नाही हा जिओचा.
थांब, जिओ पुष्पाकडे देते. पुष्पा सांगतात, पुष्पा सांगतात
तू काहीतरी तुझं हे लाव वशीला, विचार त्यांना काय झालंय नेमका, प्रॉब्लेम कुठे आहे.
नाही, कायम तो नेट गेलो तरी चालला.
अगो तुझं तुका काय हा व्हिडिओ जायत नाही, तुका प्रॉब्लेम नाही जा.
माका काय प्रॉब्लेम
माझे दीड दीड दोन दोन तास जातात.
खयचो जिओ जिओ हेल्पलाईन की खयचो लावू?
नंबर दाखव काय तू तुझा. लाव लाव.
ह्योच लावू?
हा लाव तू.
चाला.
काय ग या कुकरामध्ये काय आहे? वास येतोय छान छान.
नाही आता
आणि त्यात कोलंबी टाकली आहेस? हा दिमाग बघितलं मग माका वासाना कळता बरोबर. छान असा. पण ते बाहेर करणार होतीस सगळं.
बाहेर करत लागत तुमच्या वेळ लागत ना 3:13 वाजणार.
हे असं असतं तुझा प्लॅन ना, असा असतो अर्धवट.
तुम्ही का किती वेळ झालो तुम्ही येणार आराम दिसाचा
किती वेळ म्हणजे काय काय बाबलो होतो असो तांगडावर करून त्याने यायचा होता.
मग तू एकटा येणार होता?
मी आलो असतो एकट्या यायला, एवढं काय आहे? काय घाबरतो काय?
तर रस्ता ती बघ.
आता आधी जा, मी इथे थांबतो. जा, मी तुला घेऊन येतो माशाची तुकडी एक. शरे
नाही लागत.
हमारे गांव में आ जाओ, तुमको नेटवर्क जिओ का कितना पुल है तो दिखाता हूँ. कोण होल्ड वर गेला माका काय समजतच नाही. दीपका गेला की जिओ वाले गेले, हे गेले.
हिंदी में जारी रखने के लिए 3 दबाएं.
अरे होय दाबलंय बाबा, हिरड तीन दाब, तीनच दाबत.
आम्हाला आपल्याकडून कोणताही प्रतिसाद प्राप्त झालेला नाही.
प्रतिसाद दिला नाही कसा?
कृपया इच्छित पर्याय निवडा.
अरे दिलंय.
मराठीमध्ये चालू ठेवण्याकरिता 1 दाबा. To continue in English, press 2. Hindi में जारी रखने के लिए 3 दबाएं.
व्हिडिओ तरी ओपन कर.
अरे थांब रे जरा, इकडे करपणार आहे.
अरे इकडे मी 2 तास घालवलेत खाली.
2 तास घालवले आहेत पण इथे करपला की काय नाही ते.
मी आहे ना, हम आहे ना.
तू नको हम नाही, मगाशी हम होतंय म्हणून कम झालं ते.
कम झाले.
हिंदीमध्ये.
ए आण रे आवजीचा फोन आण.
कमेंट कमेंट बघा ती पुणग्याचं आणि पुणग्याचं वडे तळून तेल गरम नाही, डोकं गरम झालेलं दिसतंय असं म्हणतायत. मग मी काय कमेंट वालो.
कोण तो म्हणता बघूया.
हा, त्यापेक्षा पुष्पाचं आणि पुणग्याचं झोमट लागलं असतं तर ते तरी बरं झालं असतं, असे कमेंट टाकल्या.
काय कर
ती शाना म्हणत असत.
टाक टाक असं टाक, ह्यो सगळं व्यवसाय दाखवतोय की सुरमई खाता पुणगे.
कोण लाईव्हवर जातो तू करशील?
नको नको.
ठीक.
चला जोक, चला तुम्ही बोक्या नको.
दुनिया गोल आहे ना पुष्पा.
पुष्पा के दात में होले. लाईव्ह करूया काय सांग पटकन सांग. हा
काय तुझ्या चेहऱ्यावरच आज हेच नाहीये दिसत.
काय नाही, मला झोप येते.
काय झाला?
चल, त्या खाटा बसू नको बस.
मस्तपैकी सुरमई फ्राय करून झालेली आहे. आणि पुणगी आता बघूया कधी वाढतात. 11 वाजत दिलेले होत
12 सांग, 12 11 नको सांगू.
ना, 11च सांगितलं. चल पटापट वाढ.
हा मशीन नाही हा.
तुका एवढा लवकर पाठवलं ताबक टवळा काढल्या माशाचा ताबक.
हो कोटिंग ते का बरोबर लागला नाही त्याच्या.
बरोबर नाही तुका जमत त्या कोटिंग करू.
तू तळ तळ तोंड जिबली फास हा तुझी, अशी पकडीन दात धरू काय पकडीन.
ते नुसतं मसाला मीठ मसाला लावून असं तळायचं, भारी वाटतं ते.
नको मीठ मसाला लाव.
त्याला जी चव येते ना ते एकदम परफेक्ट. चिंगूळ मला भाजलं आहे, मला एकच लागतं ते असं कोलमी.
ते का आता नंदन काय
<laughs> मामका
तुका तुमका नाही, तुम्ही भातात भात यो ह्या हव्या.
हवे मग तूच सांगितलं पार्टी करूया म्हणून. बोललं कोण? तूच बोलली.
मी नाही बोलली अगोदर, आधी विनू बोलला मग मला बोलावं लागलं, असं आहे ते.
सगळ्यात माझ्यावरच लाल. आधी विनू बोलला. अरे वा.
सगळं विनूच बोलत असतो. पुणग्यात दिसता बाई जरा ह्या.
तर मारून दे, कोण माका बघणार नाही, झाला आता सगळं.
<laughs> काय रे फोटो काढले चालू झाला त्याचा लाईव्ह.
बस बस झालं.
तर मित्रांनो हे बघा अशा प्रकारे आम्ही जेवायला बसलोय. काय नमस्कार, काय अरे काय ह्याचो आज बघा, काय बघा, हा बघा काय
हो आहे बघा इथं
जराशी बस पाटी
अरे वाढतंय आणि बसतंय ना.
आवाज भाई होणार तू.
तसंच जाऊन दे. मी गाई घालणार हे एवढं नको बस, तू काय माणसात नाहीस तू. मी जेवून आलोय घरी.
तर मित्रांनो आता मी लवकरच लाईव्ह येतोय, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ. खाण्याचे पदार्थ बघा काय काय आहेत ते. फोडणीचा भात आणि त्यात कोळंबी,
फोडणीचा भात नाही,
मग कुठल्या कोलंबी भात
कोळंबी फोडणीचा कोळंबी भात.
फोडणीचा नाही, मी सगळं ते मिरी वगैरे घालून सगळं आला पेस्ट वगैरे घालून कांदा
हां सगळा आला पेस्टवाला भात आहे.
म्हणजे
टोमॅटो वगैरे
हां
म्हणजे ह्याच्यात भोपळी मिरची शिमला
घालून सगळं केलेलं आहे.
हां
मिरची आहे का?
नाही ते आता मा फाटच्या गाडीने येतात सगळा तो आता तर तसंच
मग फोडणीचाच झाला तो.
थांब थांब, लाईव्ह चालू झाला,
केलाय तात्पुरते.
टायटल चालू झाला.
लाईव्ह चालू झालं.
मी
हा इले इले एक एक तरी कोणतरी ऑनलाईन आहे. तर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या लाईव्ह सेशनमध्ये आपले बऱ्याच दिवसांनी स्वागत.
तर मग
आज जवळपास गणपतीच्या त्या लाईव्ह व्हिडिओ नंतर हा आमचा लाईव्ह व्हिडिओ येतोय. त्याचं कारण पण खास आहे बऱ्याच दिवसांनी लाईव्ह येण्याचं, कारण की आज जेवणात आमचे मेनू खास आहे. तर त्यासाठी बघा खास तिने आमच्यासाठी काय काय केलं आहे. फोडणीचा भात केला आहे,
अरे ये ताई ये पुष्पा ताई, फोडणीचा भात म्हणून कोलंबी भात म्हणून सांगून फोडणीचा भात घातल्या ना.
ए काहीतरी सांगून नको मारेन.
कोलंबी भात म्हणजे फोडणीचा कोलंबी भात. हा फोडणीचा कोलंबी भात.
ए लय नाही सांगणार आता मी, लय मारणार नाही, मी सांगणार,
हा मग सांग, हा सांग, तू सांग चल. नाही मग नाही मग तू सांग काय. अरे अगं
मग नाव
तूच सांग.
नाव सांग, तू नाव पण नाही
काहीतरी असत ना त्या भात.
नाही नाही ते असू दे चल.
सांगितलं. हाय हाय सगळ्यांना हाय.
हा आला पेस्टचा भात.
विशाल भुवड हाय, पल्लवी चुकून आहे पण मग झालं, तुकाच नाव माहित नाही.
हा फोडणीचा भात, फोडणीचा भात. हा चालेल.
काय पुष्पा कसं आलंय जेवण?
कसं झालं? बरा अगं मस्त झालं.
तुझा आवाज फुटत नाही ग.
बरा ते नाही, बरा बरा.
छान छान झाला,
काय काय तू जेवण झालास ना
छान झालं. हा.
एक्सप्रेशन बघ, पण खाण्याचे एक्सप्रेशन बघ.
बाबा, पोट एकदम पॅक.
हा हे सांग बरा बरा ठीक आहे.
त्याचो खयच्या टायमाक ह्या असता माका मूड ताच कळत
आमने
हे म्हणजे
नाही.
सामने कोणाचा आहे?
पूनमचा आणि पुष्पाचा
मूर्खा.
ऐ जेवण कसं झालं?
ए
मस्त आला काय म्हणून विचार, हय हय ठेवून विचार कॅमेरो
तो बघ, एका कॅमेरा धरूकच शिकवलंच नाही अजून.
असो
त्याच्यात तो बघतच नाही, मुंडकी कडे होता काय.
कॅमेऱ्यात बघ म्हणून सांगते त्याका.
अरे जेवण कसं झाला?
जेवण भारी झाला तुझ्या औषध केलं म्हणजे काय
मावशी विचार आमका नको.
आवशे जेवण कसं झाला?
मस्त आहे.
जेवण झालं सुद्धा?
नाही ता बघ मस्त आला म्हणून भात वाटता.
ही भानगड काय, मग अशी वेगळो भात आणि आता वेगळो भात.
घेता. त्या बानवाडीतलं तू खाल, त्याच्यातलो फोडणीचो भात तू खाल, आम्ही आपलं चांगलं भात खाता साधो.
जेव्हा ये असो कॅमेरो. तुझी भानगड शाळेत हय ना?
हे बघ थंड ह्या बरोबर बोला सुचता त्याका.
काय बोलला? काय बोलला?
हे भात घे बाबल्या
ए
तुझी भानगड कशी काय आहे शाळेत?
आणि ही सुकडी.
माझी बरी आहे.
बरी आहे ना मग काय नाही.
हे विनू घ्या, हे बघ हे सगळं तुझंच आहे हे सगळं.
पुष्पाला काय ते विचार हे.
माका काय विचारू नको रे.
मास तुम्ही मेनूच काय काय आता तुम्ही मेनू सांगितलंच ना.
आज आम्हाला मेनू होता पाडे होते, वाचन होत.
अरे
पुष्पाताईने कोणते पाडे पाठ केले? 7 ते 5 उलटे पाडे म्हण.
तू आधी पहिले म्हण.
माझे रेडे असल्या कारणाने मी पाडे म्हणू शकत नाही.
काय सांगता, आधी तू म्हण मग मी म्हणतोय जा.
छे मामी असते तर
मामी असं तर काय केलं असता?
लांब बस, पहिलो लांब बस.
चपराक पाटला
ये चुरचुरला असताला.
नाही चुरचुरला.
नाही
नाही बघलं
चुरचुरलाय हेका नाही चुरचुरला पण तेका चुरचुरला तकडे.
आता विचार.
मामीची आठवण होता की
ढसा ढसा रडता जेवताना, मन जायत नाही पोरग्याचे.
होय खरोखर ते वर्षा त्या दिवशी गेल्यापासून माका जेवकच दुपारपासून झाला नाही. अरे नाही बरं वर्षा मुंबईला गेली की मला जेवायलाच होत नाही कसं ते.
विनू सगळं घेऊन टाक.
मग कसं ते कसं रे ते मामी जेवायला मुंबईला गेली, जेवायला होतं मामाला.
मग त्याच्या घराकडे माकाच जावं लागतं भरूक.
एका कुदवतलंय मी.
तेका कुजून उपयोग नाही, फाजील तू गेलास म्हणून तो फाजील.
मामीन बघल्यान की एका घेतली द्यायला.
आपणा काय घे ना खपशेत.
औषध मसाला मॅग्नेट काय त्या लावल्या मसाल्याक मारणार माझ्या.
कसं खंय चाललं काय?
त्या तिखट झाला माका जाम.
ह्या भाजी तिखट.
भातात मिरया घातल्या ना ताजी कशाक की.
भातात मिरिया लागली की टेस्ट.
एक तर आग होता माहिती आणि त्याच्यात आग आणखी कसे घालत.
ए भातात मिरिया घातली तर टेस्ट येता.
तुका खाण्याशिवाय दुसरा टेस्ट काय हा?
त्याचं टकली कट केलं असतं.
सरळ धरूक शिक कॅमेरे, काय दात काढत उलटी बा.
असं नसतं बोलायचं बाळाला, कसं समजावून प्रेमाने. बाळा असं नको धरू कॅमेरा, असा धर.
त्या काय विचार ना समजावून सांगण्याच्या पलीकडचो तो बाळ पुष्पा.
आणि आणि या समजावून सांगण्यासारखं आहे, तेवढा फक्त सांग मला. मग मी 4 वर्ष जी मेहनत करतोय त्याच्या मागे ती सफल झाली म्हणतात.
ते का सांगते काय माशाच्या ह्याच्यात ती 2 कुलमी टाक, नंदन कर माशाच्या ह्याच्यात टाक म्हणजे त्याका मीठ बीट लाग. ह्या पेपरावर ठेवून गेला जरा बाजूची होती ना.
मावशीची सॉलिड आहे पण काय पण म्हण. मित्रांनो, लवकर यांचा व्हिडिओ येईल टॉम अँड जेरीचा. ह्या टॉम हा, ह्यो जेरी आहे. लवकर व्हिडिओ करूचा का व्हिडिओ बघितल्यावर कळा तुम्ही खरा बोलताय की नाही. हे टॉम अँड जेरी सारखे ह्याच्या मागे असतात.
बर्फामुळे सुरमई खाऊ सांगतो.
ते
काय गो झोपत पुणगे दगड भांडी घासता, ह्याची झोपाची तयारी चालली आहे. चल bye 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 bye.
Bye bye.
हां चल.
चला good night, tata, see you, good night.
दररोज पुष्पा घासत असते भांडी, आज पूनम दिसते घासताना, कारण तिने माशाची एक पोट जास्त खाल्ली आहे, त्यामुळे तिला घासायची आहे ती.
आणि पूनम फेकून बसली. मी माशाची पूर खाले,
मग बरोबर आहे, माशाची पोड एक जास्त खाल्ली तर बरोबर आहे.
मी जेवले जास्त,
मी जरा जास्तच जेवलोय पण आज, म्हणून जरा
तू जास्त जेवलं म्हणून माझ्या अंगारीला.
तुझं घासच नाही उतरलो हा. तुझं सवालच नाही.
मला नाही रे, आमच्या जेवच्या नादात ह्यानी ताव दोन चार पोळींवर मारल्याने मोकळं झालो.
त्यांनी नाही मासे खाले.
मासे नाही झाले मी
मग काय खाल्लंस बाळा?
कोलांब्या.
कोलांबे कोलांबे. चल पुष्पाक सांग बाय बाय. हा पुष्पा ताबू गपचूप खाता उरलेली.
Bye bye.
चल ये तिकडे आमच्या इथे.
चल रे आमच्याकडे, चल माझ्याबरोबर टाइमपास करू कोण नाही.
चल, मामाला झोप लागत नाही.
तुम्ही जातास की दांडू काढून?
हे चल.
संध्याकाळचं इले तर तू काय आपल्या
तर तू का आपल्या धुन देत होत, मी नाही, माझ्याबरोबर तो होत.
पिशवी पकड आता.
तू माझ्याबरोबर हे मोबाईल कोण, मोबाईल कोण कोण बघित होता, कोण बघित होता?
आपल्या धुंदीत
ए पेशीदार रे. तर अशा प्रकारे मित्रांनो इथे थांबूया, पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट. आता आम्ही चाललो घरी.
आता आम्ही झोपतोय झोपतोय.
झोपते म्हणजे काय पुढे बोलायचा तुका. <laughs> तर चला जेवण अंगारीला झोप येतं जाम, माझे डोळे
जेवण अंगावर येलेला.
जेव्हा
डोळे लाखाक लागले.
मग झोपायचं हयात झोपायचा.
ह्याचा काय नाही बाबा. होय तर हय आमका झोप लागणार हा. चला बाय बाय. या नंदनचा चपड चपड ऐका, ऐकायचं असलं तर तुम्ही ऐका, मी जातोय घरात.
Bye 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 bye.
हां बोलतो हां मग चल बाय. तर गुरुजींनी ह्यो आत्ताचो अभ्यास करीत नाही कारण याचा पेपराचा आडवा थोड्या दिवसांनी.
नाही नाही, सॉरी सॉरी सॉरी, नाही नाही, डिलीट करा रे. नाही, मी सांगत नाही, नाही, सॉरी सॉरी.